चला, लक्षात घ्या बाळांनो, सांगत असताना आपण काय बघतो आहे? श्लेष अलंकार, बरोबर. या श्लेष अलंकारामध्ये पाहिलंय आपण की या अलंकारामध्ये एकाच शब्दाचे दोन अर्थ तयार होत असतात बाळांनो, बरोबर. आणि या श्लेष अलंकाराचे उपप्रकार जर बघितले आपण तर दोन उपप्रकार पडतात. एक आहे शब्दश्लेष आणि दुसरा आहे अर्थश्लेष अलंकार. ओके बाळांनो, आता या श्लेष अलंकाराचं जर उदाहरण बघितलं आपण तर बघा, मित्राच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही, बरोबर. मित्र, इथं दोन अर्थ तयार होतात. आता मित्रावरून मित्र कसा असायला पाहिजे हे तुम्हाला थोडक्यात सांगतो बाळा. मित्र, बरोबर, मित्र कसा असायला पाहिजे. मित्राचं उदाहरण जर तुम्हाला द्यायचं असेल तर शत्रूच्या दारामध्ये सुद्धा आपला अंत होणार आहे हे माहित असताना सुद्धा मित्राकडून बोलणं आणि मित्राचं वर्णन करणं हे म्हणजे मित्र. आणि आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये या मातीमध्ये आपल्याला सांगून ठेवलं आहे, कळलं आहे की मित्र बघत असताना बाळांनो बघा, छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश. आता छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांचं जर मैत्रीचं उदाहरण बघितलं तर कवी कलश वर्णन करत असताना आपल्या मित्राचं म्हणतात की औरंग्याला सांगतात की हाथी घोडे तोफ तलवारे फौज तो तेरी सारी है, जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पर भारी है, अब भी सब पर भारी है.